नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Easyfoodrecipesmarathi चॅनलमध्ये. आज आपण व्हायरल असलेली ब्रेडपासून होणारी इन्स्टंट स्वीट रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी एका नॉनस्टिक कढईमध्ये एक कप दूध घेतलेले आहे. गॅस बंदच ठेवून यामध्ये एक चमचा गव्हाचे पीठ घालून घ्यायचे आहे. आता दूध आणि गव्हाचे पीठ अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचे आहे. यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे. गव्हाचे पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता गॅस पेटवून घ्यायचा आहे. कमी गॅसवर हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये एक टेबलस्पून साखर घालून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड तुम्ही करू शकता. एक ते दोन मिनिटातच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. आपल्याला हे मिश्रण जास्त घट्ट करायचे नाही. आता हे मिश्रण व्यवस्थित शिजवून झाले आहे. हे आपण बाजूला ठेवून घेऊया. आता नॉनस्टिक कढईमध्ये तूप किंवा बटर घालून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे ब्रेड दोन्ही साईडने उलटसुलट करून भाजून घ्यायचा आहे. येथे आपण ब्राऊन ब्रेडचा वापरसुद्धा करू शकतो. आता यामध्ये थोडीशी साखर घालून घ्यायची आहे, म्हणजे साखर विरघळून कॅरॅमल तयार होईल. पाहू शकता ब्रेड छान भाजून झालेला आहे. आता हा ब्रेड मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता या ब्रेडवर तयार केलेले दुधाचे मिश्रण अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. आता आपण यावर थोडीशी बदामाची पावडर घालून घेणार आहोत.
सजावटीसाठी येथे मी साखर विरघळून कॅरॅमल तयार करून घेतले आहे. ते यावर थोड्या प्रमाणात घालून घ्यायचे आहे. मस्त अशी इन्स्टंट स्वीट रेसिपी तयार झालेली आहे. यावर आपण मध देखील घालू शकतो. खूपच मस्त अशी आणि त्यातल्या त्यात हेल्दी आणि लहान मुलांना आवडेल अशी ब्रेडची स्वीट इन्स्टंट रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा.